वेळ आहे तुला.
हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
चार पाच वाजता लाव की.
व्हिडिओची स्टार्टिंग आम्ही डायरेक्ट ऑटोमधून करतोय. खूप हलते ऑटो.
व्हिडिओ कॉलिंग लावतो, व्हॉट्सअप कॉलिंग.
जीवांशी मागे बिस्किट खाते.
बाईचा चेहरा दिसतोय तुला.
हो, अ, तर अ, आम्ही आज चाललो आहोत
New Palace.
New Palace आणि Kaneri Math. तर पहिले न्यू पॅलेसला जाऊ आणि नंतर Kaneri Mathला जाणार आहे. सो व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा.
येते.
किती पक्ष्यांचा आवाज येतोय.
ते पक्ष्यांचा आवाज.
आला आला.
आलं आलं.
इकडे जायची.
उतर की.
आता आम्ही चाललो आत. मध्ये कदाचित मोबाईल अलाउड नाहीये, तर आल्यानंतर तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो. वाईब एकदम भारी आहे, खूप छान वाटते इथं सगळं हिरवं हिरवं.
हो, खूप छान सुंदर वाटत असं थंड थंड.
A few moments later.
ते नमाज मस्जिद.
आम्ही इकडे जाऊन आलो न्यू पॅलेस मध्ये. त्याच्या जस्ट बाहेर या साईडने बाहेर आलो, तिथून आम्ही एंट्री केली. इथून असं बाहेर आलं ना, इथे समोरच पूर्ण पन्हाळगड बनवलेला आहे.
जाना है मम्मी, बंद केला नाही.
झूम करून दाखव, तिकडून दाखव पुसाटी असं
पण एंट्री इथून आहे ना, तीन दरवाजाची ना.
हा. हम्म. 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 ए गुडिया, इकडे तुला तुझा फोटो काढताना इकडे ये.
किल्ला दगड
किल्ला बघायचा ना.
किल्ला.
हे बघ, इथे चार दरवाजा आहे किल्ला, पन्हाळा मार्ग आहे बघ इथून. असं पन्हाळा मार्ग इथून असा
अच्छा, इथून एंट्री आहे.
हे बघ किल्ला, हे बघ किल्ला, हे बघ.
असं सगळं सगळं.
पाण्याला जाते पण घेऊन
तिला उभं कर ना.
हा,
तुला नको.
आता मी चाललो थोडेसे फोटोज वगैरे काढायला. पण मी आतमध्ये गेलो ना, इतकं सुंदर आहे ना, म्हणजे तिथे बरं आहे की तिथे फोटो अलाउड नाही, मी तर बोलते.
नाही येत हो.
खूप भारी हिस्ट्री आहे यार. सगळं काही तिकडे, प्राण्यांपासून हत्यारांपासून कपडे वगैरे सगळं सगळं आहे तिकडे. आणि मग तिकडे गेल्यानंतर त्यांचं जे अं, जिथे त्यांचं सभा भरते तो जो गृह बघितल्यानंतर आहे ना, मला एकदम असं ना इमोशनल झाले. जीवांशी, तिथे गेल्यानंतर मी थोडीशी इमोशनल झाली. मला असं ना ओल्ड काय बघितलं ना, मला थोडंसं असं एकदम हे होतं की म्हणजे त्या काळात गेल्यासारखं फील होतं आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता. इथे आमचं येणं म्हणजे असं चालू म्हणजे कन्फर्म नव्हतं, डाय सिच्युएशन की यायचं की नाही यायचं, पण आलो, म्हणजे बेस्ट डिसिजन घेतला असं वाटतंय. हे बघ किती छान छान आहे इथे सगळे बदक आहे. हे बघ.
ए जीवांशी, बघ काका, बघ काका, काका.
हम्म.
हो, डिअर पण आले New Palace.
New Palace.
हे बघ इथं हा काय आहे इथं?
मातोश्री आमच्या मातोश्री.
ते बघ जीवांशी, ते बघ, ते बघ, ते बघ.
असले काय?
अरे कसलं पळताय? अरे हळू हळू हळू.
आता आम्ही चाललो अं, कुठे?
Kaneri Math.
Kaneri मठला. मी तर घडी घडी विसरते, माझा प्रॉब्लेम येते. तुम्ही म्हणत असाल मी बिना चप्पलची काय आहे, तर मी विचार केलेला की जोपर्यंत मी महालक्ष्मी देवीचं मंदिरचं दर्शन करत नाही त्यानंतर मी चप्पल घालणार आहे. आम्ही काल जाणार होतो, कालचं पण कॅन्सल झालं, आजचं पण कॅन्सल झालं. आता काय माहिती कधी मला देवी बोलवणार आहे, तोपर्यंत मी बिना चप्पलची फिरेल आणि देवीचं दर्शन झाल्यानंतर मी चप्पल घालणार आहे. सो म्हणून मी बिना चप्पलची, चप्पल पण आहे, मी दोन दोन चप्पल आणले. <laughs> चला आता जाऊया आपण.
One hour later.
आम्ही उतरलो, तिथून आलो तर समोर शंकरजीची मस्त पिंड आहे, सॉरी मूर्ती आहे. रिअलिस्टिक. आता आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथे जेवणाची सगळी व्यवस्था आहे.
झाड शंकराचं मंदिर.
त्याचा पण टायमिंग आहे काहीतरी जेवणाचा.
ओम नम.
तिथे नाही.
इकडे प्रसादालय पण आहे, म्हणजे जेवण करण्याची सोय. हा सगळा टायमिंग आहे. आणि तिथे समोर गेल्यानंतर तिकडे, तिथे समोर गेल्यानंतर मागच्या साईडला जेवण करायचं. आम्ही ते चप्पल काढले, चप्पल घेऊन आता परत आम्ही इथून जाणार. इथे तिकीट आहे. आणि आम्ही कुठे याच्या आधी गेलेलो ना पॅलेसला, तिथे पण तिकीट आहे. किती रुपये तिकीट होती? चाळीस रुपये ना, चाळीस रुपये पर पर्सन तिकीट आहे. तिथे कमी आहे तिकीट. इथे काय माहिती आता. आता इथून आम्ही एंट्री करतोय, खूप मोठं आहे. आणि कोणत्या इथे आपण पॅलेसच्या इथून अर्धा एक तास लागतो इथे येण्यासाठी. तर चला आपण जाऊया. इथे सगळे छोटे छोटे ना घर बनवलेले,
ये इकडे माझ्याकडे.
किती भारी बनवलंय ना,
हो ना ग,
सुंदर वाटत एकदम.
किती छान बघ, जुनं गाव कठाडीतले गाव होते.
हो ए आत नको जाऊ, ओरडणार ते. ये बाबा बाहेर ये.
ते ओरडणार इकडे बाहेर बेटा.
म्हणजे इथून एंट्री आहे त्यांची, पूर्ण चॉल आहे, विहीर आहे बा. हे बघ ते त्यांच्या बघ मम्माला स्टोरी सांगताय, मम्मा स्टोरी ऐकते त्यांची.
किती सारे मंकी.
हे बघ, हे नांगरणी.
पप्पा, इथं हात पकडा, हिला दाखवा.
हे बघ, हे बघ, हे बा नांगरणी करते, नांगर करते. हे बघ, मस्त आहे, विहिरीचं पाणी काढतायत ते.
हे विचार जय
पाणी.
मोबाईलला पण मोठा माकड आहे.
तो तो मागेच आहे.
घुसघुस नाही ना.
ओ, त्या पोराला सांभाळा. बापरे, पाऊस यायला लागला आता.
दिसतो बघ ना.
आहे ना, हा हा असं व्हायला.
बॉल खेळतो मग.
हा, तो काय त्याने पण ढोपर फोडून घेतला.
बाबा सांगतो काय रे, शाळेत बिल जातो काय तू?
तो पण त्यांचा ढोपर फोडून घेतला त्याने.
तो पेंद्या
त्याचा पण गुडघा फुटला.
पेंद्या पेंद्या तो.
तो बोलतो, थांब, मला लागल.
आजी तुमचा अंगठा फुटला, माझं तर गुडघं फुटलं.
काही हे होत्याचा
हे लहानपणी असंच खेळायचं.
ते हात पाय कसे ओरिजिनल दाखवले.
लहानपणी लई मजा यायची ना. लिगोरी काय.
गोटा खेळतात, गुडघ्याचे गोटे फोडून घेतले.
अरे तो कसा बसलाय म्हशीवरती, कसं बसला बघ.
हा ना, किती मस्त बघा ना ते.
गोट्या.
हा, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची.
थांबा.
हे तुझा काय दाखला काढायचा काढता पोरगीचा गाव चावडी येते.
चावडीत.
अं.
हा, लाव चष्मा लाव इथं.
आले आले.
हो हो, जो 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 बघा किती बारीक आहे का तो पर्या.
इथं लाव म्हणतो तो आता.
सांगत होती पप्पांना, म्हटलं असं आपण तर युट्यूबला बघतो तसं नाही दिसत ते म्हटलं इथे.
हा,
आता दिसतंय ते.
बाजार कट्टा जयशी कसं छान आहे ना.
मुंबई का कुतुब मीनार देखो. ते ठकाला आमचा.
कसलं पूर्ण रिअल एकदम. ते त्या बाईची पिशवी पिशवी पण रिअल वाटते एकदम.
हा ना.
असं नाही जात म्हातारा.
स्कूल.
हे बघ, या खेळतात बघ.
काय झिल काय झिबलीचा खेळ, झिबलीचा खेळ.
काजल, डॉली, शिवानी आणि ती. हा
जानू आहे ती समोरची जानू.
ए, नाव टाकून दे रे थोडं.
ही राणी दीदी आहे,
ती राणी दिदी लंबू आहे ही.
ती मी आहे, ही काजल दीदी.
इकडची काजल तिची
ही काजल
या तिघांनी ती जानू.
नाही, जानू नाही आहे दुसरी.
चिव असेल ना गं मोठी मग.
नाही एवढी काही नाही.
संजयची पोरगी होती ना.
ताऊ शिवजीचं मंदिर, स्कूल बस स्कूल.
आओ.
ए, शिवांची शाळा बघितली का? या अजिंक्यला पान खायला ते.
बार्बर
पान खाऊ का? दात बघ किती खराब.
न्हावी पण हवी केस, जे केस कापायचे जा बाबाकडे केस कापायला.
जाळू करून घे ना गं. हा, अगं.
तर काकीला ड्रेस इस्त्री करायचा होता ना.
म्हटलं का खरं जावं लागलं.
मी काय घालू, अशीच बसू काय?
आम्ही फुल मजा घेतोय सगळं बघून बघून भारी वाटते.
करून दे ना, तुम्ही बोलले आहेत ना.
इथे अजून कलर वगैरे करतायत.
ए
काजलच्या सासू म्हणजे उशिराचे कपडे देऊन दे.
होय, तुझा राहिला ते ड्रेस ते राहून दे.
शेवया करणाऱ्या स्त्रिया.
शेवाळ्या करण्या बाया.
हो, आपल्या गावाला अशा शेवया करतात ना मावशी?
मला बघ.
हा हा, शेवाळ्या अशा पाटावरच्या शेवाळ्या असतात ना.
हा.
हा.
आणि आता ते मशीन निघालं ना.
आमच्याकडे मशीन आहे आता. ती माझ्या जाते.
अरे ब्युटिफुल आहे ग.
इथे बघ किती मस्त बाळाला हे करताय.
आंघोळ घालतात
तो बाळ पण घाबरलाय. पूर्ण रिअल आहे बघ.
तुला आंघोळ घालतात ना. म्हणजे इकडे बोलूया बघ.
हं हं.
पुढे पण आहे किती.
हे आतापर्यंत कळते माझी आजी घालणार आहे. पाळणा बी आहे बाबा, टाक ना जजवर टाक ना बाबा, जजवर टाक ना पाळण्यात, फोटो काढूया.
काय नाही
हे जजवर टाक ना पाळण्यात, जजवर टाक ना पाळण्यात फोटो.
इथे अलाउड नाही.
हे कुठे जजला पाळण्यात?
हा, घर पूर्ण दाखवलं ते तसं छोटस
हा घर, हा प्रॉपर घर.
गायचे पाय असतात.
छान घर.
हा जरा बघण्यासारखं पैसा वसूल आहे. नाही डॉली, पैसा वसूल आहे.
काकी व्हिडिओ चालू असेल नका तुम्ही बोलत जाऊ. मग किती काय काय मला हे करायला लागणार. ज्ञान पंचायत कट्टा
हा, मी तेच पंचायत कट्टा असं ना, पंचायत कट्टा तो. एंट्री.
हे कुस्ती दाखव. सिक्स पॅक्स वाले सगळे.
तालीम.
तिकडे तिकडे तिकडे. हे असं सगळं असं वाटतं की त्याच्या आतमध्ये चाललं जावं, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन जायचं.
हा, त्यांच्या सोबत.
त्याची बघ ना स्किनच्या स्किन किती व्यवस्थित काढलेली डिटेल मध्ये, आणि कपडे बिपडे एकदम प्रॉपर असं वाटतं की हा आता हाताला कसं हलणार त्यांचे कपडे, एवढं भारी वाटतं यार.
डिटेल.
खूप भारी. कोणाला जर यायचं असेल ना तुम्ही या. दोनशे रुपये तिकीट पण वर्थ आहे, म्हणजे फुल वसूल आहे. खूप मोठा एरिया आहे.
एवढ्याच्यात किती छान बनवलंय.
नाही का?
बी आहेत.